म्हणजे आपण जसं पाहतो अ, छावा ही कादंबरी जी शिवाजी सावंतांनी लिहिली आहे.
हो.
अ, तर असं मानण्यात येतं की अ, आपल्याला जेव्हा स्वातंत्र्य मिळालं त्या पहिले छत्रपती संभाजी महाराजांबद्दल खूप अफवा अशा पसरल्या होत्या आणि खूप कॉन्ट्रोवर्शियल सब्जेक्ट हा होता. तर असं का झालं आणि हा खोटा इतिहास आता ठरला आणि खरा इतिहास आपल्यासमोर आला, तर तो कोणी आणला आणि काय आहे ते?
तर छत्रपती संभाजी महाराज म्हणजे खरं तर शिवाजी महाराज प्रत्येकाचा जिव्हाळ्याचा विषय होता, त्याच्यावर सगळ्यांनी अभ्यास केला. पण संभाजी महाराज कुठेतरी दुर्लक्षित राहिले. त्याचं कारण म्हणजे साहित्यिक, सगळ्यात सर्वप्रथम म्हणजे साहित्यिक, नाटककार, चित्रपट निर्माते यांनी असे बरेच चित्रपट निर्माण केले, नाटक निर्माण केले, का कादंबरीसुद्धा म्हणू शकतो काही, ज्याच्यातून महाराज व्यभिचारी होते किंवा स्त्रीगमन करणारे होते, या गोष्टी प्रसारित झाल्या. त्याच्यामुळे फक्त त्याच गोष्टींवर फोकस करण्यात आलं आणि अर्थात बलिदान हे सगळ्यांना माहीत होतं, पण मग ते कुठेतरी दबून राहिलं इतर गोष्टींच्या प्रसारामुळे. मग बरं, साहित्यिकांनी तसं का लिहिलं? कारण इतिहासकारांनी तसं लिहून ठेवलं होतं. इतिहासकारांनी तसं लिहिलं म्हणून साहित्यिकांनी तसं उचललं, त्याच्यावरनं कादंबरी, चित्रपट आणि नाटक निर्माण केली. मग इतिहासकारांनी तसं का निर्माण केलं, तसा इतिहास का निर्माण केला? कारण इतिहासकारांनी जे समकालीन गोष्टी वापरल्या त्याच्यात तसं लिहिलेलं होतं. म्हणजे काय, सभासद बखर, चिटणीस बखर आणि आरबी सॉरी अबेगारे नाही, ग्रँडफ, ब्रिटिश इतिहासकार ग्रँडफ, या तीन गोष्टींमध्ये संभाजी महाराजांच्या चरित्रावर बदनामीकारक गोष्टी आहे कमी अधिक प्रमाणात.
चिटणीस बखर
त्याच्यावरून इतिहासकारांनी म्हणजे महादेव गोविंद रानडे म्हणा किंवा अजून दोन तीन लोक, त्यांनी संभाजी महाराजांच्या चरित्राला न्याय दिला नाही पाहिजे तसा. मग इतिहासावरनं साहित्यिकाने कशा पद्धतीच्या गोष्टी प्रसारित केल्या, तर या एकावर एक असणाऱ्या गोष्टी आहेत. आणि नंतर मग संभाजी महाराजांच्या चरित्राला खरा न्याय कोणी दिला असेल तर तो वासी बेंद्रे यांनी एकोणीसशे साठच्या दशकामध्ये.
अच्छा.
हां, त्यांनी म्हणजे जवळपास तीस ते चाळीस वर्ष संभाजी महाराजांवर रिसर्च केला, खरा इतिहास बाहेर काढला, त्यांच्या पराक्रमाची, युद्धाचे प्रसंग, त्यांनी दिलेलं बलिदान, त्यांची पूर्ण जीवन रणनीती, त्याच्यावर त्यांनी अभ्यास केला, तीस ते चाळीस वर्ष रिसर्च केला आणि मग तो पुस्तक प्रकाशित केला वासी बेंद्रे यांनी शिवाजी महाराज संभाजी महाराजांवरच.
पुस्तकाचं नाव?
पुस्तकाचं नाव म्हणजे नॉर्मलच नाव आहे, छत्रपती संभाजी महाराज म्हणून मिळून जाईल तुम्हाला. अच्छा. पण त्याच्यातही आणखी भर घातली ती कमल गोखले यांनी. त्यांचं शिवपुत्र संभाजी म्हणून पुस्तक आहे, त्याच्यात त्यांनी वासी बेंद्रेच्या रिसर्चमध्ये आणखी भर घातली, त्याला अजून एनरिच केलं आणि संभाजी महाराजांच्या चरित्राला जो न्याय दिला पाहिजे होता तो दिला. आणि त्यानंतर मग अनेक पुस्तके येत गेले. अं, जो ज्वलंत तेजस संभाजी राजा म्हणून डॉक्टर सदाशिवराव शिवदेत, अजून जयसिंगराव पवार यांनी चरित्रग्रंथ प्रकाशित केला आहे खूप मोठा. तर हे जे मी नावं सांगितले आत्ताची, यांनी महाराजांच्या चरित्राला खरा न्याय दिलेला आहे आणि संदर्भ ग्रंथ आहे ते सगळे कागदोपत्री समकालीन पुराव्यांनिशी इतिहास त्यांनी सिद्ध केलेला आहे. तर आपल्या आपण हे सगळं वाचू शकतो जर संभाजी महाराजांचा इतिहास जर खरं जाणून घ्यायचा असेल तर.
काय त्याचे पुरावे की ते यांचा इतिहास खरा आणि त्यांचा खोटा आहे असा?
मुद्दा असा आहे ना की खरा इतिहास काय आणि खोटा इतिहास काय हे जर आपल्याला ओळखायचं असेल तर समकालीन पुरावे लागतात. म्हणजे संभाजी महाराजांच्या काळात काय होतंय ते कोण सांगेल, तर त्या काळात जे लोक आहेत त्यांनी काय नमूद करून ठेवलंय त्या काळामध्ये ते जास्त महत्त्वाचं आहे. आता मराठ्यांच्या इतिहासामध्ये जेधे शकावली म्हणून आहे, ती जेध्यांनी एकोणीसशे दहा ते एकोणीसशे नव्वद सॉरी सोळाशे दहा ते सोळाशे नव्वदच्या दशक त्या पूर्ण कालखंडामध्ये जेधे शकावली लिहिण्यात आलेली आहे, ती समकालीन मानण्यात येते. मग तो खरा इतिहास झाला. औरंगजेबाच्या पदरी जे इतिहासकार आहे ते जे नमूद करून ठेवताय, ईश्वरदास नागर, साकी मुस्तैद खान, बाकीचे अजून त्यांनी काय लिहून ठेवलंय त्या काळामध्ये, तो खरा इतिहास आहे. अजून बखरी पण काही आपण काही प्रमाणात त्यांना रेफरन्स म्हणून घेऊ शकतो. तर त्या काळातल्या लोकांनी काय लिहून ठेवलंय ना ते आपण मल्टिपल सोर्सेसने क्रॉस व्हेरीफाय करून ते आपण खरं की खोटं हे सिद्ध करू शकतो.
तर अ, खोटा इतिहास काय होता?
आता समकालीन, आता मी म्हटलं की समकालीन इतिहास हा खरा असतो, पण बऱ्याच वेळेला कुत्सित मनाने एखादा व्यक्ती त्या व्यक्तीची बदनामी करण्यासाठी तसंही येऊ शकतो. कारण आपल्याला माहिती संभाजी महाराजांविरुद्ध त्यांच्याच मंत्रिमंडळातल्या लोकांनी कटकारस्थानं केलेली होते. आता चिटणीस बखर ज्यांनी लिहिलेली आहे ते नातेवाईक होते कोणाचे, तर संभाजी महाराजांनी ज्यांना हत्तीच्या पायी दिलं होतं बाळाजी आवजी चिटणीस, त्यांचे ते नातेवाईक होते ज्यांनी चिटणीस बखर लिहिली. चिटणीस बखर अजूनही इतिहासाचा अभ्यास करताना त्याला रेफरन्स म्हणून म्हणजे रेफर करण्यात येतं, पण मन कलुषित होऊन जातं. मग संभाजी महाराजांची बदनामी करण्यासाठी जे जे करता येईल ते त्यांनी त्या चिटणीस बखरीमध्ये लिहून ठेवलेलं आहे. हां, तर मग कसं आहे, आणि ती उत्तरकालीन आहे थोडी, पण सभासद बखर ही जरी राजाराम महाराजांच्या दरबारात लिहिण्यात आलेली आहे, पण तरी ती म्हणजे राजाराम महाराजांना थोडं वरचा अपर हँड दाखवायचा आहे त्याला, ज्याने लिहिलेली सभासदाला, कारण तो दरबारी इतिहास काय, तर संभाजी महाराजांना थोडं त्याला खाली दाखवायचं आहे राजाराम महाराजांपेक्षा, मग त्याने त्या त्या दृष्टिकोनातून लिहिलेली. तर इतिहासाचा अभ्यास करताना त्या गोष्टीकडे लक्ष देण्यात यावं लागतं आपल्याला.
हो. आपण अ, बघा अ, असं ऐकण्यात येतं की अ, जसं सरदारांना त्यांनी हत्तीच्या पायाखाली दिलं, तसं सोयराबाईंनाही त्यांनी अ, शिक्षा दिली होती की त्यांचा मृत्यू नैसर्गिकरित्या झाला होता बुवा.
त्याचं इतिहासामध्ये कुठेच लिहिलेलं नाही आहे, त्याच्यामुळे चित्रपटातही तिने तसं काहीच दाखवलेलं नाही आहे.
जयसिंगराव पवार यांनी असा तर्क लावलेला आहे, तर्क ह्या पुरावा नाही आहे, की कदाचित आता त्याही होत्याच समाविष्ट संभाजी महाराजांना पद चुकवण्यामध्ये किंवा त्यांना राज्याभिषेक बघू द्यायचा होता संभाजी महाराजांचा, तर कदाचित पूर्ण तीन वेळा त्यांचा प्लॅन फसला, त्यांची नाचक्की झाली, सोबतच्या सगळ्यांना देहदंडाची शिक्षा झाली, तर कदाचित त्यांनी आत्महत्या केली असावी, असा तर्क जयसिंगराव पवार यांनी आपल्या पुस्तकात मांडलेला आहे. बाकी सत्य कुणालाही माहिती आहे.
अच्छा. पण तरी ते आईच्या निष्ठी होते आणि आईला नेहमी सन्मान करायचे. सावत्र का असो पण म्हणजे मीही दोन तीन हिच्यात रेफरन्स म्हणून पाहिलंय की आणि त्यांच्या एका सखोल अभ्यासानंतर नाही वाटत ते असं करू शकतं. बरोबर. आणि हा कॉन्ट्रोवर्शियलच टॉपिक आहे नक्कीच. सिंहाचा जो जबडा फाडला होता ती गोष्ट कितपर्यंत खरी आहे?
असा पुरावाच नाही आहे.
पुरावा नाही, पण ती गोष्ट खूप प्रचलित आहे.
प्रचलित तर बऱ्याच गोष्टी आहे, पण मग कुणीतरी पहिल्यांदा कादंबरीमध्ये टाकलं, मग कुणीतरी त्याला चित्र काढले, मग कुणीतरी त्याला पिक्चरमध्ये टाकलं, मग ते सर्वत्र प्रस प्रसारित झालं.
असं ॲक्च्युली तो रेफरन्स आहे की ते किती बलाढ्य आणि शक्तिशाली होते.
हां, तेच ते कसं आहे ना, तर लोकांवर बिंबवायचे की महाराज किती शक्तिशाली होते आणि त्यांचं जे सामर्थ्य होतं ते किती मोठं होतं. मग त्याला सिम्बॉलाइज करण्यासाठी कधी कधी असे एक्झाम्पल्स वापरण्यात येतात कादंबरीकारांकडून, मग त्यानंतर पॉप्युलराईज होऊन जातात.
शेवटची जी यातना होती तीही कदाचित तेवढीच दाखवायला हवी, कारण कोणतरी पाहणार आहे की आपल्या घरातला माणूस एवढं यातना सहन करतोय. खरंच एवढं सगळं दाखवण्यासाठी ज्ञानी मनुष्य पाहिजे.
ते तर
बरोबर आहे. कारण त्यानंतर त्यांच्या यातना काय झालं या सर्व इतिहासकारांना म्हणा किंवा ज्यांना थोडाफार इतिहास माहिती आहे त्यांना सर्वांना माहिती. बरं झालं डायरेक्टरनी ते नाही दाखवलं, कारण तेवढं पाहायची आपली क्षमता नाही पाहायला जात, एक लिमिटेशन येते. पण असा किस्सा जो ना ऐकलेला आहे छत्रपती संभाजी महाराजांचा, तो तुम्ही सांगा.
मला या बाबतीचं वाटतं की जे आपण पाहू शकत नाही ते त्यांनी सहन केलंय. आणि तसं तर चित्रपटामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या त्यात दाखवू शकत होते, पण वेळेची मर्यादा म्हणा किंवा इतर कम्युनिटी गाईडलाईन्स त्याच्यामध्ये दाखवू शकले नाही. तर चित्रपटामध्ये आपल्याला ज्यांनी ज्यांनी बघितलं त्यांना कळायला असेल की त्यांच्याच मंत्रिमंडळातील काही मंत्री सरकार कोण आहे त्यांच्या विरोधात होते आणि त्यांना अकबराला त्यांनी पत्र पाठवून संभाजी महाराजांना कैद करण्याचाही प्रयत्न केला होता. ज्यांनी चित्रपट पाहिला त्यांना लक्षात आलं असेल. पण त्या मंत्र्यांनी जवळपास टोटल तीन प्रयत्न केलेले आहेत संभाजी महाराजांना मारण्याचे किंवा कैद करण्याचे. तर पहिला प्रयत्न असा होता की यांनी राजाराम महाराजांचं मंचकारोहण केलं आणि नंतर सोयरा मातोश्री, अनाजी दत्तो, सोमाजी दत्तो, हिरोजी फर्जंद हे कूच करून गेले पन्हाळ्याला.
संभाजी महाराजांना कैद करायला. हां, पण मध्ये सरसेनापती हंबीरराव यांनी त्यांना मुत्सद्देगिरीने अटक केली, त्याच मंत्र्यांना जे संभाजी महाराजांना अटक करायला आले होते. आणि कोणावर मग या सगळ्यांना कैदेत टाकले, या सगळ्या मंत्र्यांना. म्हणजे हा पहिला प्रयत्न होता जो संभाजी महाराजांनी आणि सरसेर सेनापती हंबीररावांनी हाणून पाडला. हां, नंतर संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. पण संभाजी महाराजांचं अंतःकरण बघा, आता त्यांना माहीत होतं की हे सगळे मंत्री शिवाजी महाराजांपासूनचे, कारण स्वराज्यामध्ये त्यांचंही फार मोठं योगदान होतं. त्याच्यामुळे संभाजी महाराजांनी सगळ्यांना माफ केलं, प्रत्येकाला मंत्रिपदी परत स्थान दिलं.
एक वेळा माफ केलं.
एक वेळा माफ केलं, प्रत्येकाला मंत्रिपदी स्थान दिलं. पण यांचे काही जे कुत्ते की पूछ टेढी की टेढी, हे परत सुधारायला काही तयार नव्हते. नंतर सात आठ महिन्यातच मुंबईकर इंग्रजांनी पत्रव्यवहार केलेला एकमेकांशी. त्याच्यामध्ये ही गोष्ट नमूद झालेली आहे की सात ते आठ महिन्यांनी माशांच्या जेवणामध्ये ह्या सगळ्या मंत्रिमंडळांनी विष कालवलं होतं संभाजी महाराजांच्या. आणि एका अल्पवयीन नोकर होता, त्याच्या लक्षात आले की ही गोष्ट, त्यांनी संभाजी महाराजांना रोखलं की महाराज तुम्ही असं करू नका. आणि त्याच्यानंतर त्या जेवणामधला काही तुकडा एका मुलाने खाल्ला नाही, काही कुत्र्याला दिला, तर ते दोघेही मरून पडले होते. अशा पद्धतीने संभाजी महाराज त्या कटातून वाचले. त्याच्यानंतर अजून एक गोष्ट झाली की जसं चित्रपटात दाखवलेलं आहे की अकबराला मग यांनी लिहून पाठवलं की तुम्ही आमच्यासोबत या, आपण संभाजीला कैद करू, तुम्हाला मग प्रदेश देतो. तर असे टोटल तीन प्रयत्न झाले होते संभाजी महाराजांना कैद करण्याचे किंवा मारण्याचे. तर संभाजी महाराजांची कारकीर्द ही वैशिष्ट्यपूर्ण याच्याचमुळे आहे, कारण ते कोणाकोणाविरुद्ध लढत आहे, मुघल, पोर्तुगीज, इंग्रज, डच आणि स्वकीय, म्हणजे सगळेचकडनं माणूस लढतोय. म्हणजे इतकी घडघोर कारकीर्द कोणत्या राजाच्या वाट्याला आलेली नाही.